नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. आत्ताच्या घडीची mothi batmi समोर येते. ahmednagar जिल्हा परिषदेत तोडफोड झाल्याची बातमी समोर आली आहे. राष्ट्रवादी शहर अध्यक्ष प्रकाश पोटे यांनी आक्रमक होत तोडफोड केली आहे. जिल्हा परिषदेमधील पाणी पुरवठा विभागाचे कार्यालय फोडले असून यावेळी राष्ट्रवादी शहर अध्यक्ष प्रकाश पोटे आक्रमक झाले होते. विविध गावांमधील जलजीवन योजनेअंतर्गत सुरू असणारे काम नियमानुसार नसल्याचं त्यांनी यावेळी आरोप केला आहे. ते म्हणाले की 1-1.5 कोटीच्या योजना या असून केवळ 1-1.5 फुटावर पाईपलाईन टाकली आहे. आम्ही यांना लाईव्ह पुरावे दिले आहेत, तरी देखील जिल्हा परिषदेकडून कोणतीही कारवाई झाली नाही. कार्यकारी अभियंता हे फोन उचलत नाहीत असा आरोप यावेळी प्रकाश पोटे यांनी केला आहे.
जे जिल्हा परिषदच्या जलजीवन अंतर्गत नगर तालुक्यात जे काही खराब काम चालू आहे त्याचा मी सातत्याने 3-4 महिन्यापासून पाठपुरावा करतोय. त्याच्यामध्ये मी त्यांना महत्त्वाचं म्हणजे नगर तालुक्यातील हातळून ह्या गावचं योजना लाईव्ह दाखवली, त्यांना व्हिडिओ दिले होते, पत्रव्यवहार देखील केला. तसंच कोल्हेवाडी गाव, कोल्हेवाडी नगर म्हणजे इथून हाकेवरती गाव आहे जिल्हा परिषदपासून 10-15 किलोमीटर, तिथे सुद्धा 1-1.5 कोटीच्या कामाचा पूर्ण चुथडा केला यांनी. अहो एक एक सव्वा सव्वा फूट सुद्धा 9-9 इंच काही ठिकाणी त्यांनी पाईप गाडलेले इथं. तिसरं गाव म्हणजे भातोडी पारगाव, भातोडी 1.5 कोटीची योजना आहे, त्या योजनेचा अख्खा बट्ट्याबोळ केलाय, तिथे 1-1 फुटावर पाईप येतं. मी एवढं सर्व लेखी दिलेलं असताना, लाईव्ह व्हिडिओ दिलेला असताना, ते व्हिडिओ सगळीकडे सोशल मीडियावर व्हायरल झालेले असताना देखील जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद जलजीवन विभाग अजिबात काम करत नाही. त्याच्यावर त्यांनी आतापर्यंत मला कुठल्याही प्रकारचं ठोस उत्तर दिलं नाही. आणि हे सगळं काम जे दिलेलं आहे ना नगर जिल्ह्यातलं, हे मला वाटतं महाराष्ट्रातलंच काम, हे टाटा कन्सल्टन्सी दिलेलं आहे देशभरात काम. तर ही टाटा कन्सल्टन्सी जरी प्रायव्हेट कंपनी थर्ड पार्टी जरी असली तरी एकदम बोगस काम, हे सुद्धा लोक पैसे घेऊन काम करत आहेत, त्याच्यामुळे सगळं काम खराब चाललंय. तर आणि जर आपण पाणी पुरवठ्याच्या कार्यकारी अभियंत्यांना जर आपण फोन केला तर अहो ते 5-5 7-7 दिवस तो माणूस फोन सुद्धा उचलत नाही. आत्ता देखील आपण ज्यावेळेस आतमध्ये गेलो ऑफिसमध्ये, ऑफिसच्या लाईटी बंद होते, 15-15 20-20 दिवस हा माणूस करतो काय, जातो कुठं, सर्वसामान्यांनी आपल्या व्यथा मांडायच्या कुठं. आणि मी 2-3 महिन्यापासून पाठपुरावा करतो, अहो लोक माझ्यावर संशय घ्यायला लागले की पोटेंनी पाकिट घेतलं का, पैसे घेतले का, गप का बसले. शेवटी स्वतःच्या अस्तित्वावर प्रश्न आला ना, अस्मितेवर. मग त्यावेळेस कोणाला सुट्टी नाही. जर विभागाने माझं ऐकलं असतं तिथपर्यंत ही बारी नसती आली. आणि परतही मी याला पुन्हा इशारा देतोय की जरही पुढच्या 8 दिवसामध्ये टाटा कन्सल्टन्सी असेल, जिल्हा परिषद ahmednagar असेल, यांनी जर 8 दिवसात मी दिलेल्या 3 गावांचा पुन्हा सर्वे करून जर पुन्हा जर त्या लाईनी जर परत टाकल्या नाही तर पुढचा इशारा हा जिल्हा परिषदेचे कार्यकारी अभियंता यांना असेल.
पोटे यांनी जिल्हा परिषद सीओंना देखील इशारा दिला असून लवकरात लवकर आम्ही सांगितलेल्या गावातील कामाची पाहणी केली नाही तर यानंतर त्यांचे कार्यालय फोडले जाईल असे त्यांनी म्हटले आहे. आताच्या मोठ्या बातमीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.